हाय सरिकाच रेसिपीमध्ये मी सरिका तुमचं मनापासून स्वागत करते आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे वरवीच्या तांदळापासून वडे बनवणार आहोत आपण एकदम सोपे आणि झटपट असे मेदू मेंदूवडा असं आपण बनवणार आहोत झटपट रेसिपी आहे सोबत तोंडी लावण्यासाठी मस्त असा वरवीच्या तांदळाचा भात त्याच्याच बरोबर एकदम सोपी अशी शे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे आणि तोंडी लावायसाठी मी दही घेतलेला आहे पापड चला तर वेळ न घालवता आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया बघा सगळ्यात पहिलं तर आपण वड्यासाठी भटर तयार करून घेणार आहोत तर त्याच्यासाठी मी एक बाउल वरवीचा तांदूळ घेतला त्याच्यानंतर एक कच्चा बटाटा मी खिसून घेतलेला आहे आणि आद्रक आणि हिरव्या मिरची पेस्ट करून घेतली बटाटा ता कच्चा टाकला टाकायचा आहे शिजवून टाकला तरीही चालेल पण कच्चा बटाटा मी इथे यूज केलेला आहे बघा ज्या वाटीनं आपण वरवीचा तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाट्या पाणी हे योग्य प्रमाण आहे अशाच प्रमाणे तुम्ही साहित्य ते घ्या त्याच्याच बरोबर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे जर तुम्ही खात असाल उपवासाला तर जिरं टाका नाही तर टाकलं तरीही चालेल बघा उकळलेल्या पाण्यामध्ये परत आपण हिरवी मिरची पेस्ट टाकून घेणार आहोत अद्रक हिरव्या मिरची हेही ही दोन मिनटं उकळवून घ्यायचे पाण्यात त्याच्यानंतर चिरून घेतलेला खिसून घेतलेला जो बटाटा आहे तो टाकायचा एकदम आदरक खिसायच्या खिसणीने बटाटा खिसून घ्यायचा आहे म्हणजे बटाटा पटकन शिजला जातो आपण वरवी टाकायच्या अगोदर बटाटा शिजवून घेणार आहोत पाणी चांगलं खळखळ असं उकळवून घ्यायचं आहे बघा छान असं आता आपलं पाणी उकळलेलं आहे आता जी ही वरवी आहे ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती ती सर्व ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे गरम पाण्यामध्ये आणि छान असं शिजवून घ्यायचंय साधारण एक पाच मिनटं लागतात आपला वरवीचा भात शिजायला आपल्याला ह्याची पेस्ट वगैरे काही करायची गरज नाही अशाच पद्धतीने भात शिजवून आहे चला तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय म्हणजे पटकन असा आपला आतल्यात आत भात शिजला जातो एका पाच मिनिटामध्ये भात शिजतोय आता आपण एकदा खोलून चेक करायचंय की पाणी आटले की नाही ते बघा थोडस आणखी पाणी आहे जोपर्यंत बॅटर पूर्ण कडाईपासून वेगळं होत नाही तोपर्यंत हा भात शिजवून घ्यायचा आहे पाण्याचं मेजरमेंट जे आहे ते अतिशय योग्य पद्धतीने टाकायचे नाहीतर आपले वडे अजिबात छान बनत नाहीत बघा मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे मी आता हे परत झाकून ठेवून देणार आहे पंधरा ते वीस मिनिटं गॅस बंद करून घ्यायचा आहे बघा छान असं झालेलं आहे आपलं बॅटर तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी खोललेलं आहे आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचं आहे थंड होऊ द्यायचे पूर्ण बॅटर चला तर आता हे थंड आहे तोपर्यंत आपण मसाले भात करू या वरवीच्या तांदळाचा बघा त्याच्यासाठीही मी एक बाउल वरवीचा तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ निवडून तांदूळ घ्यायचा आहे त्याच्यानंतर छोटे साईजच्या दोन बटाटे खिसून घेतल्यात अद्रक मिरची पेस्ट घेतलेली आहे ल आणि त्याच्यानंतर लाल मिरची पावडर शेंगदाणे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत चला तर एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला भात बनवायचा आहे त्याच्यासाठी बघा मी सगळ्यात पहिलं वरवीचा तांदूळ जो आहे तो स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुऊन घेणार आहे जसं की व्यवस्थित नीट केला तरीही त्याच्यामध्ये खडे वगैरे असतील तर ते निघून जावेत म्हणून तांदूळ चांगला राळून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यातलं पाणी काढून तांदूळ नितळत ठेवायचं आहे चला तर आता आपण मसाले भात करून घेऊया बघा मी गॅसवरती एक कढई पातीला ठेवून घेतलं होतं त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि एक चम्मच जिरं टाकून घेतलेला आहे आता जिरं चांगलं कटलं की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत मी शेंगदाणे कच्चे घेतलेले आहेत भाजून घेत असतील भाजलेले असतील ते टाकले तरी चालतील त्याच्यानंतर काजू टाकलेले आहेत काजूचे तुकडे कट करून घेतले होते बघा छान असं शेंगदाणे आणि काजू भाजले गेलेत आता ह्याच्यामध्ये हिरवे मिरची पेस्ट टाकून घ्यायची छान असं बाजुन गेचे, पन, बर, बाजुन हे पण भाजून घ्यायचे हिरवी मिरची पण त्याच्याबरोबर लाल मिरची पावडर टाकायचे आहे कारण थोडस झणझणीत असा मसाले भात असेल तर खायला चव लागते त्याच्यानंतर हे दोन चिरून घेत खिसून घेतलेले बटाटे जे आहेत ते टाकून घ्यायच्यात बटाटा दोन मिनटं तेलावरती भाजून घ्यायचा आहे बघा चांगला बटाटा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण जो वरवीचा तांदूळ धुवून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे चला तर मस्त असा आपण वरवीचा तांदूळही ह्याच्यात भाजून घेणार आहोत त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा मीठ टाकून चांगला हलवून घ्यायचा आहे हा भात ह्याच्यानंतर मी एक वाटी तांदूळ घेतला होता तर तीन वाट्या मी पाणी गरम व्हायला ठेवलेला आहे कारण बटाटाही शिजायला पाणी भरपूर लागतं कारण आपण ह्याच्यामध्ये छोट्या साईजचे दोन बटाटे टाकलेले आहेत बघा भात चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला मी पाणी गरम करून ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे एका साईडला पाणी गरम व्हायला ठेवलं होतं चला तर ह्याला उकळी येईपर्यंत हलवून घ्यायचं आहे एकदा बघा चांगलं उकळलेला आहे भात आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय साधारण एक पाच मिनिटा पाच ते सात मिनिटांमध्ये आपला भात शिजला जातो चला तोपर्यंत आपण चटणीची चे तयारी करून घेऊया बघा चला तर मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतल्या त्याच्यानंतर साखर लाल मिरची पावडर अर्धी वाटीतही घेतलेला आहे आणि हिरवी मिरची अद्रकची पेस्ट घेतली बघा सगळ्यात पहिला मी शेंगदाणे टाकून घेते त्याच्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आहे ही जी चटणी आहे ती आंबट गोड तिखट अशा चवीची होते बघा त्याच्यानंतर साखर एक चम्मच आणि लाल मिरची पावडर एक चम्मच टाकलेली आहे दही टाकल्या अर्धी वाटी आणि अर्धी वाटी परत पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे चला तर मी मिक्सरला बघा बारीक करून घेतले मस्त अशी आपली आंबोट गोड शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे आता आपण पाहूया आपला भात जो आहे तो पण शिजलेला आहे की नाही ते बघून घ्यायचे मस्त असं चटणी तयार झाली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला बघा मीठ टाकून मी एकदा हलवून घेते तर अशा पद्धतीने आपली चटणी तयार झाली आता आपण भात पण खोलून बघूया तयार झालाय का नाही ते बघा भात पण छान असा तयार होत झालेला आहे पूर्ण पाणी आटलेलं आहे त्याच्यामधलं आणि सुटसुटीत असा आपला वरवीचा भात तयार झाला आहे बघा मी परत झाकण ठेवून घेतले आणि आता गॅसची फ्लेम बंद करते आता ह्याच्यावरती मस्त अशी तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर चिरून टाका तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर नसेल नाही टाकली तरीही चालेल चला तर आता आपला भात तयार झाला आहे आता आपण वडे करून घेऊया बघा छान असं आपलं पीठ पण सेट झालेलं आहे जो भात बनवून घेतला होता वरवीचा अगोदर तो थंड ही झालेला आहे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे बॅटर आणि मग आपल्याला पीठ मळायला घ्यायचंय चला तर आता मी हे जे पीठ आहे आपण बनवून घेतलेलं ते मॅशरच्या साह्याने मॅश करून घेणार आहे पूर्ण छान असे एक ज्यू होईपर्यंत मॅश करून घ्यायचे हाताच्या साह्याने थोडासा वेळ लागतो म्हणून मॅशरच्या साह्याने मी पटकन मॅश करून घेतले चला तर मॅश केलेल्या आपण चवीनुसार मीठ मीठ आहे तुम्ही वरवीचा भात शिजवताना टाकलं तरीही चालेल मी ह्या स्टेपला मीठ टाकलेलं आहे आणि सर्व एकजीव करून घेते बघा त्याच्यानंतर ह्याच्यात कुरकुरीतपणा येण्यासाठी आपल्या वड्याला आणि चव वाढवण्यासाठी मी अर्धा चम्मच साखर टाकते आपलं जे बॅटर आहे वरवीच्या तांदळाचं ते वजनी प्रमाणात म्हणाय गेलं तर अडीचशे ग्रॅम आहे अडीचशे ग्रॅमच्या आपण वडे बनवतोय बघा छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे कारण वेळ जात होता त्याच्यामुळं बघा छान असं आपलं बॅटर करून तयार झालंय आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत जर वेळ असेल तर तुम्ही पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवलं तरीही चालेल मी आता एक पाचच मिनिटामध्ये करायला घेते कारण एका साइडला मी तेलही तापायला ठेवले बघा छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला आणि बोटाच्या साह्याने मधे होल करून घ्यायचंय गोळा केल्यानंतर गोल गोळा केल्यानंतर खाली दाबून घ्यायचाय चपटा करायचाय आणि मधून होल पाडून घ्यायचे अशा पद्धतीने सर्व गोळे करून घ्यायचे आहेत थोडेसे पातळ आणि छोटे साईजमध्ये करून घ्यायचे म्हणजे पटकन तळले जातात आपले वडे बघा मी असे सर्व वडे करून घेणार आहे आणि एका साईडला मी त्या ते ओढ्यासाठी तेल पण गरम व्हायला ठेवलेलं आहे म्हणजे आपला वेळही वाचतो ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण शाबू किंवा वरवीचा तांदळ भिजत घातलेला नाही झटपट अशी ही, ही कृती आहे चला तेल तापले बघा मी तेलामध्ये वडे सोडून घेते वडे तेल कडक तापवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आणि मग वडे तेलामध्ये सोडायचे आहेत वडे कमी गॅसवरती अगोदर तळून घ्यायच्यात बघा वड्यांवरती वरून थोडस तेल टाकायचं आहे म्हणजे क्रिस्पीपणा छान येतो आपल्या वड्याला चला तर वडे पण जे आहेत ते आपण तळून घेऊया पटकन चला तर आपण जसे बटाटे वडे किंवा शाबू वडे बा तळून घेतो त्या पद्धतीने वडे तळून घ्यायचे आहेत अगोदर कमी गॅस आणि नंतर फुल गॅसवरती वडे तळायच्यात वडे छान असे कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत ह्याचा कलर काढल्या काढ्यात काढल्या काढल्या कढईमधून थोडासा लाईट दिसतो आणि नंतर डार्क कलर होऊन जातो आपोआप थंड झाल्यावर बघा आता आपले वडे तळून झालेत मी काढून दाखवते तुम्हाला बघा अशा पद्धतीने आपण वडे सगळे तळून घेणार आहोत हे जे आहेत हे वडे आपण पूर्ण तळून घेतलेत आणि तुम्हाला दाखवते बघा खूप क्रंची असे वडे तयार झालेले आहेत आपले बघा तोडून बघितलं तरीही छान असे कुरकुरीत वडे आहेत आतमध्ये पूर्ण भाजले गेल्यात चला तर आता आपण थाळी करून घेऊया बघा सगळ्यात पहिलं जो आहे तो वरवीच्या तांदळाचा मसाले भात घेतलेला आहे त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी दही तोंडी लावण्यासाठी पापड हे सर्व उपवासाचेच पापड आहेत त्याच्यानंतर तळलेले शेंगदाणे आणि त्याच्याच बरोबर आपण जे वडे बनवून घेतल्यात ते ठेवलेले आहेत वडे आणि शेंगदाण्याची चटणी खायला एक नंबर लागते दह्यामध्ये वडे खाल्ले तरीही चालतील पण चटणी बरोबर थोडंसं आंबट गोड असं चव येते त्याच्यामुळं चटणी मी दाखवलेली आहे आणि आपल्या चॅनलवरती इडलीचीही रेसिपी ह्याच्या आधी अपलोड केलेली आहे आणखी एक थाळी जी आहे तीही आपण अपलोड केली थाली पिठाची खिरीची आणि शाबू वडा त्याच्यानंतर मोकळी मऊ लुसलुशीत अशी खिचडी तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते तेथे ते जाऊन चेक करा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीलाही याची लिंक शेअर करा म्हणजे तेही छान छान अशा रेसिपी बनवून खातील चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बाय बाय